ज्या शिवाजी पार्कवरून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी संपूर्ण देशाला मार्गदर्शन केलं, काँग्रेसवर टीका केली, त्या शिवाजी पार्कवर काँग्रेस नेते राहुल गांधी यांची आज सभा होणं हा शिवसेनेसाठी काळा दिवस आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. जे वीर सावरकरांच्या विरोधात बोलतात, त्यांच्यावर आरोप करतात, त्यांच्या सभेत उद्धव ठाकरे सहभागी होत आहेत, हे दुर्दैवी असल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
हा हा शिवसेनेसाठी आणि शिवसैनिकांसाठी आजचा दिवस काळा दिवस आहे, कारण ज्या शिवतीर्थावरून बाळासाहेबांनी देशाला मार्गदर्शन केलं त्या शिवतीर्थावर आज ज्यांनी सावरकरांचा अपमान केला त्या राहुल गांधींच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ आलेली आहे. कारण सावरकर हे आपल्या देशाची अस्मिता आहे. त्यांच्यावर वाकडं बोलणं, त्यांच्यावर आरोप करणं, शिव्याशाप देणं हे कुठलं हिंदुत्व आहे आणि हे निमूटपणे सहन करणं हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हा दिवस काळा दिवस आहे. आणि म्हणून बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवण्याचा निर्णय घेतला, काँग्रेस बरोबर जाण्याची वेळ येईल तेव्हा दुकान बंद करेन असं म्हटलं, त्याच काँग्रेस बरोबर सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्री पदासाठी जे काही जी अतिशय चुकीची अभद्र युती केली.